अहो सर, मी तिकडनं आलोय आता.
सर होईल. हा, नाही होईल सर, तेच तुम्हाला सांगतोय.
खोटं बोलताय तुम्ही. आलोय, वाजलेत किती?
खाली यश विद्यानिकेतन.
जवळजवळ एक वाजायला आलाय आता.
हो, यश विद्यानिकेतन.
त्या पातळीवरती तुमचं काम सुरू आहे, तर तुम्हाला वाटतं की जे मोठे मंडळ येणार कसे येणार?
अ, खालून जो सर रस्ता आहे मनवेलपाड्याकडून,
त्याच रस्त्याने मी पण आलोय.
हा त्या रस्त्याने आता काम पण चालू आहे खडी.
कुठे काम? काहीच काम चालू नाही.
चालू आहे, पण चालू आहे खडी.
कुठे काम? काहीच काम चालू नाही.
चालू आहे ना, तर काम पण चालू आहे खडी.
कुठे काम? काहीच काम चालू नाही.
चालू आहे ना तिकडे.
काहीच काम चालू नाही. मी आता तिथून आलोय, मला एक एकही खडीचं तिकडे रेतीचं किंवा खडीचं काहीच मला भेटलं नाही. Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वलईपाडेच्या खदानीमध्ये. आज अनंत चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. संततधार पावसाची सुरूच आहे. थोडा वेळ झाला पाऊस थांबलेला आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेची या ठिकाणी आता जी काही तयारी सुरू आहे ती तयारी मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे मोजकेच कर्मचारी आपल्याला इथे दिसत आहेत. असं असताना पन्नासहून अधिक मंडळ जे आहेत ते या ठिकाणी गणपती बाप्पाला विसर्जन करणार आहेत. आता येताना आपण वेदांता स्कूल आहे तिथून आलेलो आहोत आणि तिथून इथे येईपर्यंत काय अवस्था आहे ती देखील आपण दाखवलेली आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे कोण इथे आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सर, तुम्ही कोण?
इंजिनियर आहे.
इंजिनियर आहात.
हं.
किती फुटाच्या मूर्त्यांची इथे विसर्जन होणार आहे?
पाच फुटाच्या वरती सर.
पण आता ज्या पातळीवरती तुमचं काम सुरू आहे तर तुम्हाला वाटतं की जे मोठे मंडळ येणार कसे येणार?
अ, खालून जो सर रस्ता आहे मनवेलपाड्याकडून,
त्याच रस्त्याने मी पण आलोय.
हा त्या रस्त्याने आता काम पण चालू आहे खडी.
कुठे काम? काहीच काम चालू नाही.
चालू आहे ना तिकडे.
काहीच काम चालू नाही. मी आता तिथून आलोय, मला एक एकही खडीचं तिकडे रेतीचं किंवा खडीचं काहीच मला भेटलं नाही तिथे.
नाही, चालू आहे सर, होईल.
अहो सर, मी तिकडनं आलोय आता.
हा, नाही होईल सर, तेच तुम्हाला सांगतोय.
खोटं बोलताय तुम्ही. आलोय, वाजलेत किती?
खाली यश विद्यानिकेतन.
जवळजवळ एक वाजायला आलाय आता.
हो हो, यश विद्यानिकेतनच आहे.
थोड्या वेळाने विसर्जन सुरू होणार आहे. कसं काम करणार तुम्ही?
नाही, होऊन जातं. यश विद्यानिकेतन आहे ना तिकडे.
हे एवढेच मोजकेच तुमचे कर्मचारी तुमच्या सोबत आहेत. एक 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 फक्त तुम्ही बुलडोजर घेऊन आलात. मला नाही वाटत की सगळ्या सुव्यवस्थित व्यवस्थित होऊ शकते.
होईल होईल सर, होईल.
नक्की तुम्हाला विश्वास आहे?
नक्की नक्की. हो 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 हो.
आता हे म्हणतात की ह्यांना विश्वास आहे, परंतु ज्या मार्गावरून आपण आलेलो आहोत तिथे खडीचा एखादा डंपर किंवा ट्रक आपल्याला दिसलेला नाहीये. एक वाजलेला आहे, थोड्याच वेळाने बाप्पाचं विसर्जन सुरू होणार आहे. मोठ्या मूर्त्या या ठिकाणी आणल्या जातील. आता या मोठ्या मूर्त्या कशा आणि कशा पद्धतीने आणल्या जातील हे आता बाप्पाच ठरवेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.